आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज मितीस कुठेही बर्ड फ्लूचा रोग प्रादुर्भाव नाही, ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. आणि प्रतिबंधक उपाययोजना करण्याकरता आपण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बावीस शीघ्र कृती दल यांची स्थापना केलेली आहे. त्याला आपण रॅपिड रिस्पॉन्स टीम असं संबोधतो. आणि त्या माध्यमातून आपण ग्रामीण भागामध्ये जे काही पोल्ट्री फार्म्स आहेत किंवा फॉरेस्टच्या भागामध्ये जे काही स्थलांतरित पक्षी वगैरे येतात याबाबतचा आपण सर्वे करत आहोत, दैनंदिन सर्वे करत आहोत. आणि त्याप्रमाणे कोणत्याही ठिकाणी अनयुज्युअल मॉर्टॅलिटी, म्हणजे अनैसर्गिक पक्ष्यांचा मृत्यू ज्याला आपण म्हणतो, अशा प्रकारचा आज तारखेपर्यंत आढळलेलं नाही. आणि पशुसंवर्धन विभाग पूर्णतः प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याकरता सज्ज आहे व सतर्क आहे. माझी पशुसंवर्धन विभागामार्फत तसेच शासनाच्या तर्फे अत्यंत नम्र आवाहन आहे सर्व माध्यमांना की बर्ड फ्लूच्या संदर्भात कोणत्याही प्रकारच्या अफवा पसरणार नाहीत याबाबत सर्वांनी दक्षता घ्यावायची आहे. तसेच पोल्ट्री उत्पादनं जे आहेत, म्हणजे ब्रॉयलर असेल, चिकन असेल किंवा अंडी असेल, हे खाणे अत्यंत सुरक्षित आहे. हा संदेश सर्व नागरिकांपर्यंत, जनतेपर्यंत गेला पाहिजे. व कोणत्याही प्रकारच्या अफवांना कुणीही बळी पडू नये, जेणेकरून जे पोल्ट्री व्यावसायिक आहे, कुक्कुटपालन व्यावसायिक आहे, त्यांचं आर्थिक नुकसान होणार नाही याकडे आपण सर्वांनी लक्ष देणे व जागरूक राहणे हे आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे.